नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर येत्या सत्तावीस जुलैपासून पारू आणि लक्ष्मी निवास या दोन मालिकांचा महासंगम पाहायला मिळणार आहे. या महासंगममध्ये मराठी चित्रपटसृष्टी आणि टेलिव्हिजन विश्वातील कॉमेडी क्वीन अशी ओळख असणाऱ्या निर्मिती सावंत दिसणार आहे. निर्मिती सावंत या खूप वर्षानंतर छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. जवळपास दोन वर्षानंतर निर्मिती सावंत यांनी छोट्या पडद्यावर पुनरागमन केलं आहे. पद्मावती असं त्यांच्या व्यक्तिरेखेचं नाव आहे. अहिल्या आणि लक्ष्मीला भेटायला येते पद्मावती असं खास कॅप्शन देत सोशल मीडियावर झी मराठी वाहिनीकडून प्रोमो शेअर करण्यात आला आहे. आता कोल्हापुराच्या पद्मावतींच्या येण्याने अहिल्या आणि लक्ष्मीच्या आयुष्यात कोणतं वादळ येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या निर्मिती सावंत यांचं रंगभूमीवर आजीबाई जोरात हे जोरदार नाटक सुरू आहे. त्यात आता छोट्या पडद्यावर त्यांची एंट्री झाली आहे. तर मित्रांनो, तुम्ही कॉमेडी क्वीन निर्मिती सावंत यांना पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.